या क्षणाला एक मोठी राजकीय बातमी पाहूया Jayant Patil यांच्या संदर्भातील. Jayant Patil काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Jayant Patil हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे 4 जून नंतर शरद पवार यांना हा मोठा धक्का बसणार आहे. सुनील तटकरे यांच्याकडून गुपचूप संकेत मिळाले आहेत. तर मोठी आणि महत्त्वाची राजकीय या क्षणाला बातमी पाहतोय ती म्हणजे Jayant Patil हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे. तसे संकेत आता सुनील तटकरे यांच्याकडून मिळालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईमधून आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मोठी राजकीय अपडेट या क्षणाला आपण पाहतोय ती म्हणजे Jayant Patil हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. काय सविस्तर अपडेट कळत आहेत?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर ही महत्वाची बातमी आहे. सुनील तटकरे हे अनौपचारिक गप्पा मारताना त्यांनी एक विधान केलं आहे की Jayant Patil हे काँग्रेसमध्ये जाणार आणि आपण बघितलं तर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जाईल, कारण की आपण बघितलं तर शरद पवार या गटामध्ये आता फक्त आपण बघितलं तर Jayant Patil हे मुख्य नेते आहेत आणि त्यानंतर आता सुनील तटकरे यांच्याकडनं ही माहिती मिळत आहे की ते Jayant Patil हे आहेत ते काँग्रेसमध्ये जाणार. आणि आपण या अगोदर बघितलं होतं की भाजपकडनं देखील नाव घेतलं जात होतं की Jayant Patil हे भाजपमध्ये जाणार, पण ही गोष्ट कुठेतरी फिसकटली गेली आणि आता अनौपचारिक गोष्टींमध्ये आपण बघितलं तर सुनील तटकरे यांनी हे विधान केलं आहे की Jayant Patil हे आता काँग्रेसमध्ये जाणार आहेत. आणि आपण बघितलं तर काँग्रेसमधून देखील मोठी आता जी विधानसभेची निवडणूक आहे ती त्यांना भेटेल करून आणि त्यानंतर आता कुठेतरी हे विधान खरं ठरतंय की नाही हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
त्यामुळे Jayant Patil यांचं पुढचं पाऊल काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.